परमपिता परमात्मा अखंड ब्रह्मांड नायक विश्वचालक विश्वविधाता भगवान जगद्गुरु सेवालाल बापू, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. कुलस्वामिनी जगदंबा भवानी. बंजारा समाजेर आराध्य दैवत, समाजेन दिशा देरो काम करेवाळे असे महान संत जेतालाल बापू, सुकालाल बापू, बामणलाल बापू, वसेच जयराम बापू, महान संत तपस्वी डॉक्टर श्री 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 धर्मगुरु रामरावजी बापू, हमार समाजेरे में सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक सेज वाटचाल दकाळे वाळो बंजारा समाजेर असे महामानव हरित क्रांतीरो प्रणेता महामानव वसंतरावजी नाईक साहेब येनेरे कर्म त्रिवार नतमस्तक वेताणे आज हमारे बंजारा समाजेर अकोला जिल्हा रे मई तमाम बंजारा दगड पारवाये तांडे पर आज आसो भव्य आणि दिव्य सोनेरे अक्षरेम लकेसरी को कार्यक्रम जेना बंजारा संवाद मेळावा आणि आजेरे बंजार बंजारा संवाद मेळावा आय हुए प्रत्येक तांडे तांडे ती नायक कारभारी सरपंच वसे ज्येष्ठ श्रेष्ठ से क्षेत्रेम काम करेवा मार बंजारा समाजेर बांधव भाई वसेच मारी याडी भेन आणि आजेर कार्यक्रमेर प्रमुख समाजेर सामुती सत्कार जे वेरोच असे सत्कार मूर्ती तमार हमार सेर परिचित आज केवळ बंजारा समाजेर महाराष्ट्रेमच नव्हे पण भारत देशेर सुद्धा एक हिरानी चमके वाळो नाईक साहेबेर मूर्ती, ये मूर्ती में और प्राण ज्योत नाकन स्वतः मूर्ती दकाळे असो आज कार्यक्रमेर सत्कार मूर्ती परम आदरणीय नामदार sanjay bhau rathod, मंत्री मृद जलसंधारण महाराष्ट्र राज्य, वसेच आजेर कार्यक्रमेर प्रमुख उपस्थिती में हमार बंजारा समाजेर काशी पोहरागड आतेर आदरणीय मार दादाश्री जितेंद्र महाराज, वसेच ये कार्यक्रमेर अध्यक्ष पप्पू से पप्पू भाऊ चव्हाण, वसेच सन्माननीय हमारे दिलीप जाधव साहेब, हीरासिंग राठोड साहेब, जयकिशन भाऊ, वसेच हमारे पवार साहेब, सन्मान्य से व्यासपीठ वेळ पेक्षा आणि आयोजक मंडळी जे एक कार्यक्रमेरो अतरा सुंदर आयोजन किदे आणि वो आयोजकांना दर्शक त्रास दिनू करण मगो बा बोलो तो वाटे ती की भाऊन त्रास वेजाया आपण रथ तो थोडा अंतरे बेगो दर्शक आंगे ले जावा मन का खात जावा काही करण मार दिले पाय म्हणजे आता तळमळ करताना एवढा भलासे मंडप डेकोरेशन करण आज जयत तयारी करताना तन मन धनेती समाजेर संवाद वेईचे आहे आणि हमारो बंजारा समाजेरो भगवान जन मान रहे हम असे आदरणीय संजय भाऊ आज दुरेतीच ही ये रथेम जायचे आहे करताणी वो रथेरमय लाय आणि नियोजन आचो की दे यर बद्दल मार सामुदी तमे धन्यवाद दुजू. मग वसे आपण बोले करता जे संवाद मेळावा तो सज्जनो हो, मेरे भाई हो, ये संवादेर में मैं एकच केवाळू छू की हमार बंजारा समाज ये समाजेबद्दल जत्रा बोलिया, कारण बंजारा संवाद प्रत्येक जागे में मारे कार्यक्रम में ती कुचू की ये समाजेर विचारधारा जे छ, ये समाजेर संस्कृती, धर्म, नीती आणि संस्कार जर ये जगेरे पुटे पर आईव्य तो शून्य माहिती विश्व निर्माण हो. जना पहिलो जर धर्म, नीती, संस्कृती आणि संस्कार जर आयोव्य तुम्हार बंजारा समाजेरो संस्कार छ. कारण बाप दादा कहते थे कि हमारो ये बंजारा समाज खूब मेहनत करन भाटा फोड़न धन कार्य वालो समाज आणि ये समाजे सरी को विद्वान समाज कोणी वेतो तो विद्वताती रेवाळो समाज, परंतु समाजेर ऊपर अन्याय अत्याचार वेगो करतानी हम जंगलेर में रे, हम वनवासी आदिवासी रेताणी जंगलेर में काम किदे. हमार समाजे खूप मोठे मोठे अन्याय अत्याचार हुए ये बंजारा समाजे पर आणि वो अन्याय अत्याचार कमी वे करता प्रत्येक समाजे भगवान जन्मेन लच जन्मेन आवच आणि मानव देहेर तीन प्रकारे जन्मच. आपण मानव जन्म लेन आहे जो वासनाती जन्मे नामेलेचा, संत जन्मे आहे जो इच्छाती जन्मच आणि भगवान ये अवतार लेताळीन कार्य करच. जना गीताम कच की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम की अर्जुन कसं भगवान कृष्ण की जना जना धर्मे मात वच तो धर्मे रक्षण करे नावचा. जुध हमार बंजारा समाजेर में सेवालाल बापू आणि रामराव बापू सरी भगवान ये समाजे में अवतार लीधे आणि ये समाजेन धर्मेर गटडी बांधन रकाडे. हमार बाप दादा आज हजारों वर्ष कने थी ये समाजेन कोई मुस्लिम धर्मे में, कोई ख्रिश्चन धर्मे में, कोई ईसाई धर्मे में, कोई धर्मे में कोणी जाय दिने प्रत्येक तांडो तांड जाताणी समाजेन एके बंजारा समाज करताणी बांधन रकाडेरो काम આપણે बंजारा समाजे दैवत कीधे. आणि ओरे बाद ये समाजेन जे आज सेवालाल बापूरो अवतार, सेवालाल बापू जेतालाल बापूरच अवतारे ती हमारे फुलसिंग नाईक होनी याडी न संतती कोणी वी जना दस साल बापू गौली ती पोहरा देवी आणो जाणो कर आणि आणो जाणो करताणी सेवा भायान दर पौर्णिमान धोकद. एक दन सेवालाल बापू कच की अरे बामणलाल जती देख कलागो मारो फुलसिंग आते ताणी नावच केद कलागो वन की तो नदी लाल वेवाच राजू आणि हाजू आणि वो जगेरे पुटे पर नाम कोरन जायवाच वसंतराव नाईक आणि बाबासाहेब नाईक आणि वोरे आशीर्वादेती आज हमार समाज नाईक साहेब जन्मे नाय सज्जनो. आणि नाईक साहेब सेवाभाया जेताभाया आशीर्वादेती तमाम बंजारा आशीर्वादेती महाराष्ट्र राज्य रे पुटे पर साडे ग्यारह वर्ष मुख्यमंत्री पद भोगो आणि प्रत्येक समाजेनं काम करताना दिशा दिनो. ये समाजेनं आज स्वाभिमानी ती कहणू लागिय की बंजारा समाज बंजारा बोलीम रेताणी एक मार बुलढाणा जिल्हा माहिरो प्रसंगच भाऊ की जेन हरणीकरण तांडोकच वो हरणी तांडेरी बाई पोरी हमारी वो नाईक साहेब मुख्यमंत्री असताना जना गरिबी भयानक जंगलेम रेवा गोरमाटी तो मारी बंजारा समाजेरी पंचवीस बाई फेट्या काचळी ओळणी प आणि ओळणी गाला करण लारती पगा वगाडो फुटो आणि मोळी लाल लाल लकडारी मोळी उंदरीर मै टेका मेली आणि मोळी वेचन जीवन जगरी ती आपलो उदर निर्वाह कर ती. जना वसंतरावजी नाईक साहेब खामगामे आय आणि खामगामे ती उंदरी परेर वैरागडे परेर कार्यक्रम करतानी जना बुलढाणान जाहीर जना होतेन गाडी ताफा निकळी एकेला एक गाडी री भाऊर गाडीला रांग पाच रचजू तो नाईक साहेब नजर पडी तो मारी गोरमाटीरी बाई वगाडी पुटेरी लकडारी मोळी देखते बरोबर आंग गोन आंग जान गाडी थंबान रिवर्स लेन लगाय कलेक्टर एस पी से यंत्रणा मुख्यमंत्री गाडी का थांबगी करण होटो दासती आई आणि होटो दासन विचारे काय वाद की जना नाईक साहेब वो बाईन बलायो आणि गोरमाटी बोलो कतेरीचो बाई कला तम तो बापू हम हरणी तांडेरीचा का लागो तो जाओ का लागो घर तम मन का लागो सानवणा का लागो तम तमार मालकेन ये कलेक्टर साहेब येन भेटेन मेल दीजो कला कलेक्टर आदेश देना को की ये मार बंजारा समाज लोक आ रहे छे एनेर काही तो को व्याता सामळ आणि केन चलो गो आणि केन जाय रे बादेर माई वो हारणी तांडे में पाच सौ एकड़ जमीन दिनो भाऊ वसंतरावजी नाईक साहेब आणि पाच सौ एकर होत डेर बाप मार तांडे सुद्धा चारशे एकर हनु प्रत्येक तांडेर में जमीन देता आणि समाज का, काम किदे नाईक साहेब. आणि रोज नाईक साहेब रे माई मग मार स्वतःरो स्वप्न कुचू एक जण एकच मिनिटेर मार घरे वसंतराव नाईक रो मैं ढाईशे एवढा फोटो लगा मेलो तो आणि वो फोटो मग देखो रोज देखू जना देख तू देख तू देख तू जना संजय भाऊ वाशिम आणि यवतमाळ जिल्हा महाराष्ट्र राज्य महसूल मंत्री वेते ते जना वो फोटो नंबर देखो तो ईमानदारी ती खर तन मन धने ती आणि सेवा वयान साक्ष रकाडन केरो छु की वो नाईक साहेब रे फोटो मा संजय भाऊ रो फोटो वदन दकायो मना कारण मन वाटो की आज हमारे समाजेन नाईक साहेब रे बाद कोईतरी एक नेता मळे वाळो आणि कोईतरी नेता हमार समाजेर जाणीव करण लेवाळो मळो. करण सज्जन हो नाईक साहेब बाद रामराव बापूरो आशीर्वाद जे आज आपले कन भेटेचा असे परम आदरणीय बंजारा समाजेर हमारे एक हिरासरी sanjay bhau rathod वनेर हाते मात then आश्वासन दिने आणि मन शेती मोठो दुःख वेतो तो मग भक्कम जाग मंदिरेम जाऊ, शिर्डीन जाऊ, शेगावेन जाऊ, पंढरपूर प्रत्येक जाग जना देखू तो खूप होत धर्मशाळा मंदिर देखे तो एकदम आखी फरजाव. आणि हमार बंजारा विश्वेर काशी पोहरागड वो पोहरागडेन दर्शन लेन सुद्धा जागा सदीर छेनी यात्रा व्याता खराब. आणि वो पोहरागडेर जे आज तमाम भारतेमाहीच कोणी पण भारतेर बार रेवाव जे बंजारा समाज ये समाजेर काशीर जर उद्धार आणि वो काशीर उत्थान आणि वो काशीर जर काही जर सुरुवात हुई तो आदरणीय sanjay bhau rathod येरे सामुती हुई तो सज्जनो अंगारी भगवान सेवा भायाची सुरुवात की दो. आणि सेवा भायाची सुरुवात करत असताना तीन डिसेंबर दोन हजार एकोणीसशे सतरा दोन हजार सतरा न जना आवडी भली मोठ इमारत वास्तू उभो करे करता पूर्ण देशेर लोक वत दकाळ दिनो संजय भाऊ. आणि नंगारा भवन आज महाराष्ट्रमच कोणी तो पुरे भारतेर में शेती मोठो शेती मोठो जर वास्तव्य आणि म्युझियम जर विय तो पोहरागडे पर आदरणीय sanjay bhau rathod रेतीच. आज समाज में जे भी लोक रोरेच वो लोकूर सुद्धा काम भाऊ प्रत्येक जागा मग देखो वर व्हॉट्सअप पर देखेन मुळत जातू जातू एक बैलगाडी पर जायवाळ बाई होती सुद्धा हमारो बंजारा समाज में संवाद साधे वाळो परम आदरणीय sanjay bhau rathod. तो वरे सारू मनी केरच की आपण सेवे ताणीन देखली दे की आज महाराष्ट्र राज्य सरकार कोणी तो पंतप्रधान सुद्धा मातो टेक दिनो की एक महाराष्ट्र मासू हस्तीच की वसंतराव नाईक पेर बाद sanjay rathod की जेर में ताकद की हजार कोणी लाखो करोडो लोक एक जाग जमा करे ताकद आदरणीय संजय भाऊंच. तो चालो आपण सेवेन भाऊ पुटेला रा आणि भाऊ सुद्धा प्रत्येक समाजावर काम करतो इंडच प्रत्येक समाज गोरमाटी बोलन हम देखे. अब आपण जे शेर अपेक्षाच की हमार समाजन आरक्षण सांगू मग તમે नक्कीच क्यों की आज जे हमें जागृत केलोच जे गाम पातळी तालुका ती तो जिल्हा स्थानी आज जे हम चळवळेर में व्हायचा तो आज हम केरी के पडती कोणी आदरणीय sanjay bhau rathod ये ती मीटिंग लेतारी से समाज एकत्र करन मग निश्चित कुचू की हम से एक जागरा आणि तम जत जत जना केरेचो की बा हमार समाज में लोक आंग जायचे आहे. तुम्हारी एक आखरी विनंतीच समाजेनं की तम कोणशी पक्षेम रो तम कतई भी काम करो जेर जको काम करो पण समाजेर जर काम आव जाय समाजेर व्यक्ती रो काम जर आ जाय तो से पक्ष बाजू छोडो आणि से वेन एक जागा आव. निश्चितच एकन दी आमदार काही पण भाऊ चाळीस आमदार करत चाळीस आमदार आतरी ताकद भाऊ नाही आणि समाज तो चालो मग हीच बात केवळ छू की हमार मानात वेळ दिने आयोजक मग धन्यवाद दूचू. वेळ जास्त न लेता मग मारे वाणीनाथ विराम दूचू. जय जगदंबा, जय सेवा.